नमस्कार. आज अश्विन शुक्ल द्वितीया शक 1936 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. जोरदार शक्ती प्रदर्शन करत ठाण्यातील महत्त्वाच्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल. आघाडी युती तुटल्यामुळे सर्वच मतदारसंघात पंचरंगी लढती अपेक्षित. आणि ठाणे पासपोर्ट कार्यालयाकडून ऑगस्टमध्ये तब्बल 33,000हून अधिक पासपोर्टचं वितरण. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील बहुसंख्य प्रमुख उमेदवारांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपली नामनिर्देशन पत्र दाखल केली. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकांमुळे शहरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांनी भव्य मिरवणुकीनं ITI इथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भारतीय जनता पक्षाच्या संदीप लेले यांनीही याच मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. संदीप लेले यांनीही उमेदवारी अर्ज भरताना शक्ती प्रदर्शन केलं. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या प्रताप सरनाईक यांनी आपला उमेदवारी अर्ज शक्ती प्रदर्शन करत दाखल केला. प्रताप सरनाईक यांच्याबरोबरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सुधाकर चव्हाण यांनीही याच मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या निरंजन डावखरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. याच मतदारसंघातून काँग्रेसच्या नारायण पवार यांनीही अगदी वेळ संपता संपता घाई गडबडीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. जेवढ्या शिस्तीनं निरंजन डावखरे यांचा अर्ज दाखल झाला तेवढ्याच बेशिस्त पद्धतीनं नारायण पवार यांचा अर्ज दाखल झाला. उमेदवारी दाखल करण्यासाठी शक्ती प्रदर्शन करताना काढलेली मिरवणूक जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचायला जवळपास 3 तास लागले. अगदी अर्ज दाखल करण्याची वेळ संपण्यापूर्वी काही क्षण आधी त्यांनी आपला अर्ज दाखल केला.
आघाडी युती तुटल्यामुळं आता प्रत्येक मतदारसंघात किमान पंचरंगी लढत होण्याची अपेक्षा आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असे बहुतेक सर्वच पक्ष प्रत्येक मतदारसंघातून आपले उमेदवार उभे करण्याची शक्यता असल्यामुळं प्रत्येक मतदारसंघात मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. ठाण्यामध्ये ठाणे शहर, कोपरी, पाचपाखाडी, ओवळा माजिवडा आणि मुंब्रा असे 4 मतदारसंघ असून या चारही मतदारसंघात अशी चुरस पाहायला मिळणार आहे. अर्ज दाखल करण्याचा उद्याचा शेवटचा दिवस असल्यामुळं उद्या अर्ज दाखल करण्यासाठी मोठी झुंबड उडणार आहे. आघाडी युती न झाल्यामुळं काहींना त्याचा फटका बसेल असं वाटत असलं तरी काही राजकीय नेत्यांच्या मात्र आशा पल्लवित झाल्या आहेत. आघाडी युतीमुळे अनेक राजकीय नेत्यांना उमेदवारीपासून वंचित राहावं लागणार होतं, मात्र आता अशा सर्वांना आपली स्वप्न साकार करता येणार आहेत. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीनं निरंजन डावखरे यांना उमेदवारी दिली आहे, तर भारतीय जनता पक्षातर्फे संजय केळकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. शिवसेनेनं रवींद्र फाटक यांना उमेदवारी दिल्याचं सांगितलं जातं. काँग्रेसतर्फे नारायण पवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून शिवसेनेचे विद्यमान आमदार एकनाथ शिंदे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर भारतीय जनता पक्षानं पक्षाचे माजी शहर अध्यक्ष संदीप लेले यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसतर्फे मनोज शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात असतील असं दिसतंय. मुंब्र्यामधून जितेंद्र आव्हाड यांनी कालच उमेदवारी अर्ज दाखल केला असून अद्याप इतर पक्षाचे उमेदवार ठरायचे आहेत. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सुधाकर चव्हाण आणि शिवसेनेच्या प्रताप सरनाईक यांच्यात सामना होईल असं दिसतंय, तर काँग्रेसनं काहीशा अपरिचित अशा प्रतिभा पाटील यांना उमेदवारी दिली आहे. भारतीय जनता पक्ष संजय पांडे यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. विश्वास सामाजिक संस्थेतर्फे उद्या ठाण्यात भोंडल्याचं आयोजन करण्यात आलंय. गेली 12 वर्ष विश्वास सामाजिक संस्थेतर्फे ठाण्यात नगरसेवक संजय वाघुले या महाभोंडल्याचं आयोजन करत आहेत. उद्या संध्याकाळी 5:30 वाजता उमा निळकंठ व्यायामशाळेच्या मैदानात हा भोंडला होणार आहे. या भोंडल्यामध्ये महिलांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन नगरसेवक संजय वाघुले यांनी केलंय.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्याच्या भवानी चौकातील जय अंबेमा विश्वस्त मंडळाचा नवरात्रोत्सव.
स्वर्गीय आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या भवानी चौकातील जय अंबेमा नवरात्रोत्सवास दीर्घ परंपरा लाभली आहे.
भक्तांच्या हाकेला धावणारी अशी या तेजस्वी देवीची ख्याती आहे.
आपणही सहकुटुंब मित्रमंडळींसह आवर्जून दर्शनाचा लाभ घ्यावा. या 9 दिवसात सकाळी देवीवर अभिषेक करू इच्छिणाऱ्या श्रद्धाळूंसाठी अभिषेकाची सोय मंडळानं उपलब्ध करून दिली आहे.
भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष दिलीप देहरकर यांनी मंडळाच्या वतीनं केलं आहे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील पासपोर्ट कार्यालयानं एका महिन्यात 33,000हून अधिक पासपोर्ट देऊन विक्रम केला आहे. एरवी दरमहा साधारणतः 17,000 पासपोर्टचं वितरण केलं जातं, मात्र ऑगस्ट महिन्यात 33,566 पासपोर्टचं वितरण करण्यात आलंय. गेले काही दिवस नवीन पासपोर्ट न मिळाल्यानं पासपोर्ट प्रिंटिंगची कामं रखडली होती. पासपोर्ट कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी दिवसरात्र एक करून उर्वरित पासपोर्ट देण्याचं काम केलं. आता पासपोर्ट वितरण सुरळीत झालंय. ठाणे पासपोर्ट कार्यालयात रोज 1000 अर्ज पासपोर्टसाठी येतात. त्यांची छाननी करून कागदपत्र तपासून पोलीस चौकशी झाल्यानंतर नवीन पासपोर्ट दिले जातात. ठाणे पासपोर्ट कार्यालयांतर्गत ठाणे, नवी मुंबई, रायगड, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार हा परिसर येतो. ठाणेकरांचा त्रास कमी व्हावा म्हणून पासपोर्ट कार्यालयानं ठाणे पोलिसांबरोबर सुरू केलेल्या उपक्रमांतर्गत आता पोलीस चौकशी ऑनलाईन सुरू झाली आहे. त्यामुळे स्थानिक पोलीस ठाणे, ठाणे पोलीस आयुक्तालय, गोपनीय विभाग, पासपोर्ट कार्यालय असा अर्जाचा होणारा प्रवास थांबला आहे आणि वेळेचीही बचत झाल्याचं पासपोर्ट अधिकारी TD Sharma यांनी सांगितलं. पासपोर्टविषयी कोणतीही माहिती हवी असल्यास 2583 0116 ते 120 या दूरध्वनी क्रमांकावर कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. ठाण्यातील प्रसिद्ध आणि नवसाला पावते अशी श्रद्धा असलेल्या टेंभीनाका येथील देवीचं काल मोठ्या जल्लोषात वाजत गाजत आगमन झालं. टेंभीनाका येथील नवरात्रोत्सव बराच प्रसिद्ध आहे. शिवसेनेचे तत्कालीन ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी या नवरात्रोत्सवास सुरुवात केली. या नवरात्रोत्सवात बसवली जाणारी देवी नवसाला पावते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या उत्सवाला भाविकांची मोठी गर्दी होत असते. या देवीचं आगमनही तितकंच शानदार असतं. कळव्यातील पारंपरिक मूर्तिकाराकडून दरवर्षी ही मूर्ती घडवली जाते. कळव्याहून ही मूर्ती टेंभीनाका इथे आणायला जवळपास 8 तास लागतात.
दरवर्षी वाजत गाजत भव्य मिरवणुकीनं ही मूर्ती टेंभीनाका येथील मंडपात आणली जाते. ही मिरवणूक ठाणे पोलीस आयुक्तालयाजवळ आली असता पोलिसांनी देवीला मानवंदना दिली. कालही अशाच भव्य मिरवणुकीनं ही मूर्ती आणण्यात आली. ढोल, ताशे, लेझिम, तलवारबाजीचे खेळ, जिल्ह्यातील आदिवासींचं आकर्षक तारपा नृत्य अशा अनेक गोष्टींची रेलचेल या मिरवणुकीत पाहायला मिळत होती. रोटरॅक्ट झोन 3B आणि ठाणे जिल्हा जुदो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं डोंबिवली येथे झालेल्या लक्ष या जुदो स्पर्धेत ठाण्यातील सरस्वती क्रीडा संकुलाच्या जुदोपटूंनी पदकांची लयलूट केली. या स्पर्धेत सरस्वती क्रीडा संकुलाच्या जुदोपटूंनी 11 सुवर्ण, 7 रौप्य आणि 12 कांस्य पदकं पटकावली. स्वराज वावडेकर, ओमकार लांबाडे, प्रणित लांबाडे, निहार गायकर, कौस्तुभ शिर्के, अपूर्वा पाटील, ध्रुव बुटोला, सोहम हिरलेकर, वरुण शिंदे, संस्कृती इंगुळकर आणि साहिल मेंढन यांना सुवर्ण, रोहन शेलार, ओम पणशीकर, श्रेयस ठाकूर, तरुण मौर्या, वरद वालावलकर, जान्हवी पवार आणि प्रेरणा रिसबूड यांना रौप्य, तर शताक्षी तावरे, सात्यकी मुळे, ईशान ताटके, सिद्धेश घोलप, स्वराज वेलणकर, राज रोकडे, हितेन बुटोला, आर्यन जैन, लव वाघ, सोहम खापरे, प्रिशा पाटील आणि श्रीहर्ष शेट्टे यांना कांस्य पदकं पटकावली. सर्वोत्कृष्ट जुदोपटूचा मानकरी कौस्तुभ शिर्के आणि साहिल मेंढन ठरले. या स्पर्धेकरता मुंबई आणि ठाणे जिल्ह्यातून 400 स्पर्धकांनी भाग घेतला होता. ही स्पर्धा 8, 10, 12, 14, 17 या वयोगटात झाली. हे सर्व विद्यार्थी सरस्वती क्रीडा संकुलात प्रशिक्षक देवीसिंग राजपूत, सहप्रशिक्षक भूपेंद्र सिंग राजपूत आणि दीपश्री कर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली जुदोचा सराव करत आहेत.